जळगावात प्रभू श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त पालखी सोहळा. जळगाव येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती शनिवार एकतीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पालखी सोहळा, महाआरती आणि महाप्रसादाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. या उत्सवाचे आयोजन श्री विश्वकर्मा युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. सकाळी आठ वाजता ओंकारेश्वर मंदिरातून प्रभू विश्वकर्मांच्या पालखीचे जल्लोषात प्रस्थान झाले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात, जयघोष आणि भक्तिगीतांच्या स्वरात निघालेली ही पालखी हातनूर वसाहत हॉल, महाबळ येथे पोहोचली. पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यावेळी आमदार राजूमामा भोळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
फाउंडेशनचे खरं आभार मानूया की जी संधी मिळाली मला ती खूप माझ्यासाठी मोठी आणि बऱ्याच वेळेला आम्ही स्पर्धेच्या याच्यामध्ये इगो करतो आणि मागे थांबतो. तर मला वाटतं आपण सर्व समाज बांधव म्हणून आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वजण प्रयत्नशील आहोतच. कारण आपण जसं आज विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा जयंती बनवतो तसं आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, विविध भागातील उपक्रम असतील ते आपण सर्व घेत असतो. पण आज या निमित्ताने खरं युवक पण एकत्र येतात आणि भगवान विश्वकर्माची महिमा तर आपण सर्वांनी पाहिलेली आहे. म्हणजे त्यांनी असं म्हटलं जातं की देवांच्या जे लीला होत्या त्या सुद्धा यांनी उभ्या केलेल्या आहेत असं शास्त्र सांगतं आम्हाला. आणि म्हणून मला वाटतं महाभारतातलं असेल, कृष्ण द्वारका असेल, अशा सर्व गोष्टीची जी काही रचना केलेली ती विश्व भगवा यांनी विश्वकर्मा भगवानाने केलेली आणि मला वाटतं त्याचे आम्ही अनुयायी आहोत म्हणून स्वतःला भाग्यवान समजूया आपण. खरं पाहिलं असेल तर आम्ही समाज म्हणून दोन प्रकारचे असतात. एक ज्या समाजात आम्ही जन्म घेतला तो एक समाज, ज्या समाजात वावरतो एक दुसरा समाज असतो. आणि याच्यापेक्षाही आमच्यासाठी प्रथम काय असेल तर राष्ट्र प्रथम आहे आमच्यासाठी, कारण देश मोठा झाला तर तुम्ही आम्ही मोठं होण्याचं महत्त्व आहे. आणि म्हणून मला वाटतं तुमच्या आमच्यासाठी सर्वात प्रथम असेल तर राष्ट्र मोठं आहे आमच्यासाठी. आणि या माध्यमातून आज आम्ही राष्ट्र मोठं करत असताना नक्कीच आपण आपल्या समाजाचं जसं देणं लागतं तसं राष्ट्राचं सुद्धा आपण देणं लागतो. म्हणून आपल्याला जे जे काही आपल्या देशासाठी समाजासाठी करता येईल तो आपण सर्व मिळून करण्याचा मला वाटतं प्रयत्न करूया. भागीदारी खूप महत्त्वाची, नाही तर बऱ्याच वेळेला ते लोक करतायत मग आम्ही बघण्याची भूमिका घेण्यापेक्षा या विकसित समाजामध्ये, या विकसित भारतामध्ये माझं काय योगदान, माझी काय भागीदारी, हा मी प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण वर्षानुवर्ष रामायण ऐकतो का नाही? त्या रामायणामध्ये खारीचा खारुताईचं नाव येतं का नाही? त्या खारुताईचं पाहिलं असेल तर छोटासा हिस्सा आहे तिचा, तिने तो प्रयत्न केला, पण तिचं नाव घेतल्याशिवाय रामायण पूर्ण होत नाही. तसं या समाज ज्या ज्या वेळेला मोठा होईल त्यावेळेला आम्हाला एक स्वाभिमान असेल की या विकसित समाजासाठी माझं काही ना काही योगदान राहिलं पाहिजे, या समाजाने आठवण केली पाहिजे. आपण छोटे मोठ्यापेक्षा मला वाटतं कोणी काय केल्यापेक्षा मी माझ्या देशासाठी, मी माझ्या समाजासाठी काय करतो हा प्रयत्न मला वाटतं तुम्ही आम्ही सर्वजण करूया. पुन्हा आज भगवान विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा सर्वांना देतो. आपण समाज एकत्र करत असताना खरं केंद्र सरकार, राज्य सरकारच्या मी मनापासून धन्यवाद देईन, कारण भगवान विश्वकर्माच्या नावाने एक योजना काढली, किती लोकांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मला वाटतं ही सुद्धा योजना आपण समाजाचे एक घटक म्हणून मला वाटतं आपल्या समाजाच्या लोकांनी आपल्या समाजाच्या लोकांसाठीच काढलेली नाव आहे. त्याने विशेष म्हणजे भगवान विश्वकर्माचं नाव त्या योजनेला दिलेलं आहे. आपण आणि आपल्या जितक्या लोकांना आपल्याला देता येईल तो प्रयत्न करून मला वाटतं त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करा. आपल्या समाजाला शेवटच्या घटकापर्यंत मला वाटतं सर्व आयोजकांना विनंती करेल की कदाचित असं होतं की आम्ही दहा लोक सदन झालो म्हणून समाज सदन झाला असं म्हणणं चुकीचं होईल. आमच्या समाजाला शेवटचा घटक जोपर्यंत सदन होणार नाही तोपर्यंत आम्हाला समाजात काम करावं लागेल.